जयसिंगपूरमध्ये बोगस ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प उघडकीस, दोन जण ताब्यात. जयसिंगपूर शहरात काही दिवसांपासून व्हॉट्सअपवर फक्त अकराशे नव्याण्णव रुपयात ड्रायव्हिंग लायसन्स मिळवा असा संदेश मोठ्या प्रमाणात फिरत होता. या संदेशावर विश्वास ठेवून अनेक नागरिकांनी संबंधित मोबाईल क्रमांकावर संपर्क साधत पैसे जमा केले. मात्र हा सर्व प्रकार बोगस असल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय. सदर बनावट ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्प जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटीजवळील आश्रय हॉटेल इथं सुरू असल्याची माहिती मिळताच आरटीओ आणि शिरोळ पोलिसांनी संयुक्त कारवाई केली. पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकून दोन संशयितांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलेल्यांची नावं जमीर मेहबूब सय्यद, वय एकोणतीस, राहणार तुकाराम महाराज मंदिराजवळ टाकळी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर आणि प्रवीण राजाराम गायकवाड, वय चाळीस, राहणार गायकवाड मळा, तेरवाड, तालुका शिरोळ अशी आहे. प्राथमिक चौकशीत दोघांनी बनावट लायसन्स बनवण्यासाठी नागरिकांकडून ऑनलाईन तसेच रोख स्वरूपात पैसे घेतल्याचं निष्पन्न झालं. आरोपींकडून काही बनावट कागदपत्र, संगणक साहित्य आणि मोबाईल जप्त करण्यात आले. शिरोळ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. या प्रकारामुळे जयसिंगपूर शहरात एकच खळबळ उडाली. आरटीओ कार्यालयाकडून नागरिकांना कोणत्याही खाजगी ठिकाणी किंवा व्यक्तीकडे कागदपत्र न देता थेट शासकीय माध्यमातूनच लायसन्स प्रक्रियेसाठी अर्ज करण्याचं आवाहन करण्यात आलंय. पोलिसांनी नागरिकांना अशा फसवणूक करणाऱ्या बनावट जाहिरातींना बळी न पडण्याचं आणि संशयास्पद हालचालींची माहिती तात्काळ पोलिसांना देण्याचं आवाहन केलंय.
टेस्ट कुठलंच लायसन्स मिळत मिळू शकत नाही. याच्यामध्ये लर्निंग लायसन्ससुद्धा ऑनलाईन टेस्ट असते त्याची. अगदी फेसलेस स्वरूपात जरी असलं तरी फेसलेसमध्ये ऑनलाईन टेस्ट असते. कुठलीही टेस्ट न देता हे कुठला प्रकार आहे की डायरेक्ट घरपोच लायसन्स आहे. त्यामुळे आम्ही व्हेरीफाय करण्यासाठी सकाळी पोलीस स्टेशनला रितसर कल्पना देऊन आम्ही चेक केला असता त्यांनी मानवी स्वरूपातल्या पावत्या देऊन अर्ज दाखल करायचं काम सुरू केल्याचं आढळलं. तर त्याच्यामध्ये हा सगळा गैरप्रकार आमच्या लक्षात आला की याच्यामध्ये लोकांची फसवणूक होते. एकतर लोकांचे पैसे लुबाडले जाणार किंवा काहीतरी सिस्टीममध्ये गैरप्रकार करून लायसन्स अधिकृतरित्या न देता अनधिकृत मार्गाने लायसन्स इश्यू करण्याचा प्रकार लक्षात आल्यामुळं या प्र- सगळ्या प्रकाराला आळा घालण्यासाठी प्राथमिक स्वरूपात आम्ही याच्यामध्ये धाड टाकून त्यांचे सगळे आता मुद्देमाल जो आहे तो केलेला, आता पोलिसांचं पुढचं काम चालू झालेलं आहे.
अंदाजे किती जण आहेत म्हणजे आरोपी किंवा म्हणजे संशयित?
याच्यामध्ये आता दिसलेले आमच्या समोर तर दोघेच आहेत, आणखी साधारण चारशे ते पाचशे लोकांचे त्यांनी अर्ज आणि पैसे घेतल्याचे आढळले.
आता पुढील कारवाई संदर्भात काय सांगाल?
पुढील आता पोलीस स्टेशनला याच्या संदर्भात जो काय सिस्टीममध्ये हॅक करणे असो किंवा गैरप्रकारे माणूस न येता लायसन्स देण्याचं म्हणजे सार्वजनिक सुरक्षतेची अत्यंत गंभीर बाब आहे. कारण एखादा नॉन क्वालिफाईड किंवा ज्याला गाडी चालवा येत नाही अशा माणसाला लायसन्स दिलं तर सार्वजनिक सुरक्षिततेला प्रचंड मोठा धोका निर्माण होणार आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने जे काही गुन्हे आहेत ते दाखल करण्याचं काम पोलीस करत आहेत आणि आर टी ओ डिपार्टमेंट याच्यात पूर्ण सहकार्य करते पोलिसांना, किंवा आम्ही त्याच्या संदर्भात उच्च स्तरावरून ज्यांना जे काही इनपुट द्यायचे ते देऊन हा गैरप्रकार थांबवण्याचा प्रयत्न करतो.